नमस्कार मित्रांनो, pm kisan योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या सोमवारपासून एक विशेष मोहीम राबवली जाणार आहे. मित्रांनो, या मोहिमेअंतर्गत जे लाभार्थी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र आहेत, ज्यांना वार्षिक 6000 रुपये मिळत आहेत, अशा लाभार्थ्यांसाठी ही मोहीम अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये अनेक लाभार्थी पात्र असून सुद्धा त्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होत नाहीत. अशा लाभार्थ्यांसाठी हा एक दिलासा देणारा अपडेट असणार आहे. मित्रांनो, ही मोहीम pm kisan Samman Nidhi योजना के तहत 12 से 21 फरवरी 2024 के बीच एक विशेष अभियान शुरू होगा, जिसमें राज्य सरकार एवं जिला प्रशासन मिलकर देश भर के CSC government के माध्यम से पात्र किसानों की ई-KYC करवाने में मदद करेंगे. इससे किसानों को उनके रुकी हुई किस्तों का पैसा सीधे उनके बैंक खाते में मिल सकेगा. म्हणजेच मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांचे काही हप्ते रुकलेले आहेत ते हप्ते मिळवून देण्यासाठी CSC सेंटरच्या माध्यमातून त्या लाभार्थ्यांना मदत केली जाणार आहे, अशी माहिती प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत ट्विटर हँडलवरती देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, pm kisan योजनेसंदर्भातील ही एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.